नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पूर्णाजी सायली आणि अर्जुनला प्रियाने बनवलेला नाश्ता करायला सांगत असतात. तर आता अर्जुन पूर्णाजीला तिने केलेल्या गोष्टीची आठवण करून देत म्हणतो, पूर्णाजी, ज्यावेळी माझ्या बायकोने नाश्ता केला होता त्यावेळी तुम्ही कोणीही खाल्ला नव्हता आणि तू काय म्हणालीस की आता सायलीची प्रिया ही धाकटी सून आहे, मग सायली ही या घरची थोरली सून आहे हे तू मान्य केलंयस ना? आता पूर्णाजी काहीच बोलत नाही. तर अर्जुन म्हणतो, तन्वीने नाश्ता बनवला तर तो संपवायचा का, तर अन्न वाया जाऊ नये. आणि सायलीने म्हणजेच माझ्या बायकोने नाश्ता केला होता तेव्हा तर तुम्ही कोणीच नाश्ता खाल्ला नव्हता. म्हणजे मिसेस सायली, त्यामध्ये तुम्ही पॉयझन म्हणजेच काहीतरी औषध वगैरे टाकलं होतं का? तुमचा माझ्या फॅमिलीला मारण्याचा हेतू होता का? सायली म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलताय? तुमचा मुद्दा खरा आहे हे दाखवून देण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी तुम्ही असं काहीही बोलू शकत नाही. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, परंतु माझ्याजवळ दुसरा पर्यायच नाही आहे. आज पूर्णाजीच मला तसं बोलण्यासाठी भाग पाडत आहे. तर पूर्णाजी म्हणू लागतात, अर्जुन, आम्ही केलेल्या चुका तुझ्या अगदी नीटपणे लक्षात आहेत, परंतु तू केलेली चूक तुझ्या लक्षात नाही आहे का? अर्जुन म्हणतो, काय? तर पूर्णाजी म्हणतात, हो ना, त्या दिवशी एवढं तत्त्वज्ञान दिलं होतं की अन्न वाया घालवू नये, अन्नाचा अपमान करू नये, आणि आज काय करत आहेस तू? त्याच अन्नाचा अपमान करत आहेस ना? आता प्रिया खुश होते. तर पूर्णाजी विमलला विचारतात, विमल दोन्ही तोंडाने बोलतात त्याला काय बोलतात? मात्र विमल काहीच बोलत नाही. तर कल्पनाताई म्हणतात, आता बोल ना, अगं बोल, काय बोलतात? तर आता नाईलाजाने विमलला बोलावं लागतं. विमल म्हणते, दुतोंड. आता पूर्णाजी म्हणतात, अर्जुन, याचा अर्थ तू तर दुतोंड्यासारखा दोन्ही तोंडाने बोलत आहेस. तर आता अर्जुन म्हणतो, खरंच पूर्णाजी, आज तू शोभलीस हा, एका वकिलाची आजी, खरंच प्राऊड ऑफ you. असं म्हणत अर्जुन आता पूर्णाजीचीच खिल्ली उडवू लागतो. अर्जुन पुढे म्हणतो, खरंच पूर्णाजी, माझी चूक झाली. मग या सगळ्यासाठी तू मला काय शिक्षा देणार आहेस? तू जी शिक्षा देशील ती मला मान्य असेल. आता पूर्णाजी काही बोलणार तर प्रिया नाटक करत म्हणते, पूर्णाजी प्लीज तू या दोघांना काही शिक्षा देऊ नकोस प्लीज. तर आता प्रियाचं हे नाटक पाहून सायली प्रियाला म्हणते, प्रिया, हे दोघं बोलत आहेत ना, मग हे दोघं बोलत असताना मी सुद्धा गप्पा आहेच ना, मग तू सुद्धा गप्पा बस ना. आता सायलीने प्रियाला चांगलंच प्रत्युत्तर केलेलं असतं. हे ऐकून अर्जुनला हसायला येतं. तर पूर्णाजी म्हणतात, मी या दोघांना शिक्षा तर करणारच नाही आहे, परंतु या घरात यापुढे अन्नाचा अपमान केलेला चालणार नाही ना सुनांचा. आता पूर्णाजीचं हे वाक्य ऐकल्यानंतर अर्जुन मोठ्यानेच म्हणतो, पॉईंट टू नोटेड मिलॉर्ड.
आता मात्र सर्वच जण धक्क्याने अर्जुनकडे पाहू लागतात. अर्जुन म्हणतो, आत्ताच पूर्णाजी म्हणाली की या घरात ना अन्नाचा अपमान होणार ना सुनांचा, मग ती धाकटी सून असो व मोठी सून. आता मात्र कोणाला काही बोलताच येत नाही. अर्जुन म्हणतो, चला आपण जाऊया. तर पूर्णाजी म्हणतात, थांब अर्जुन, आज तन्वीने बनवलेला नाश्ता तुम्हाला संपवावंच लागेल. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, काहीच हरकत नाही, परंतु पूर्णाजी अगं लहानपणापासून तूच तर शिकवण दिली आहेस ना की उभ्याने कधीही काही खाऊ नये, मग मला सांग आम्ही उभे राहून कसं खाणार आहोत हा नाश्ता? आता अर्जुनने पूर्णाजीला शब्दात अडकवलेलं असतं आणि म्हणतो, पूर्णाजी अगं तूच तर म्हणाली आहेस ना की ज्यावेळी आम्ही सर्वजण या डायनिंग टेबलच्या इथे असू त्यावेळी तुम्ही दोघंही या डायनिंग टेबलच्या आसपासही यायला नको, किचनमध्येही यायला नको, मग आता तूच सांग हा नाश्ता आम्ही कसा करायचा आहे? तर कल्पनाताई म्हणतात, अर्जुन आता जास्त बोलू नकोस, निमूटपणे तिथे बसायचं आणि नाश्ता करायचं. आता पूर्णाजी आणि कल्पनाताई या दोघांनीही सायली आणि अर्जुनला नकळतपणे डायनिंग टेबलवर बसण्याची परवानगी दिलेली असते. आता खुर्चीवर बसताच सायलीला तिचे जुने क्षण आठवू लागतात. संपूर्ण कुटुंबासोबत सायलीने केलेला नाश्ता हे सर्व आठवल्यानंतर सायली त्यामध्ये हरवून गेलेली असते. अर्जुन सायलीला भानावर आणतो आणि म्हणतो, चला आता नाश्ता करू. आता सायली आणि अर्जुन आपल्या हातचा नाश्ता करत आहेत हे पाहून प्रियाला तर आनंद झालेला असतो, परंतु आता सायली अर्जुनसोबत अश्विनने सुद्धा नाश्ता करायला घेतलेला असतो. तिघांनीही पहिला घास खाताच सर्वांच्याच लक्षात आलेलं असतं की उपमाचं नक्की काय झालं असणार. आता अर्जुन एक घास खाताच लगेच एक ग्लास पाणी पितो. तर अर्जुन म्हणतो, खरंच पूर्णाजी यापेक्षा तू शिक्षा दिली असतीस ना तर खरंच चाललं असतं, परंतु आता हा नाश्ता. तर पूर्णाजी म्हणतात, नाश्ता तर पूर्ण संपवावाच लागेल. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु मिसेस सायली आपण एक काम करूया का, हा नाश्ता आपण जेलमध्ये ज्यांना फाशीची शिक्षा होते त्यांना देऊया का, म्हणजे त्यांना फाशीची गरजच पडणार नाही. आता पूर्णाजी ओरडते आणि म्हणते, हा नाश्ता करावाच लागेल. तर अर्जुन म्हणतो, तुमचा हुकूम हा आम्हाला पाळावाच लागणार. आता अर्जुन घासावर घास पटापट खात असतो, कारण उपमा तर संपवायचा असतो. आता अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्हालाही जात नाही आहे ना, मला माहीतच आहे, तुम्ही एक काम करा, पटापट पटापट खायला सुरुवात करा, म्हणजे कसं आहे ना जिभेला घाबरायची संधीच द्यायला नको. आता हे ऐकून विमल आणि सायली हसू लागतात. आता प्रिया रडण्याचं नाटक करते तर कल्पनाताई प्रियाला सावरतात. तर आता पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे आता सायली आणि अर्जुन आपला नाश्ता संपवत तर असतात. तर अर्जुन म्हणतो, होईल ना आज? सायली म्हणते, तुमचा झालाय ना, मग तुम्ही रूममध्ये जा बरं. तर आता अर्जुन जात असताना प्रियाला म्हणतो, पूर्णाजी तू म्हणालीस की तन्वीने अगदी प्रेमाने नाश्ता बनवला आहे, परंतु या नाश्त्यामध्ये ते प्रेम तर दिसतच नाही आहे. कारण जर आपण एखादं काम करत असू आणि जर आपल्या डोक्यात जो विचार चालू असतो तसंच सगळं काही होऊ शकतं. म्हणूनच म्हणते की नाश्ता करताना प्रेमाने केला असता तर नीट झाला असता. आणि हो तन्वी, तुला जर जमत नसेल तर जेवण कसं बनवावं आणि घरच्यांना प्रेमाने कसं खाऊ घालावं हे तुझ्या थोरल्या जावेकडून शिकून घे, म्हणजे सायलीकडून, असं म्हणत अर्जुन तिथून निघून जातो. आता प्रियाचा चांगलाच जळफळाट झालेला असतो. तर त्यानंतर सर्वजण तिथून निघून जातात. प्रिया म्हणते, काय झालंय सायली, शेवटी हरलीस ना? या घरात मी सर्वांची आवडती सून आहे तन्वी, आणि तू शेवटी नावडतीच ठरलीस ना? आज ही तन्वी जिंकली आणि तू हरलीस. सायली म्हणते, असं तुला वाटतंय, परंतु जिंकण्याच्या नादामध्ये तू काय करून गेलीस तुला तरी माहीत आहे का? अगं या घरच्यांपासून मी दूर नाही गेली आहे. खरं तर आज तुझ्यामुळे मला सगळ्यांसोबत बसून नाश्ता करता आलं. पूर्णाची आणि आईने आम्हाला या डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करायची परवानगी दिली आणि खरंच हे सगळं काही तुझ्याचमुळे शक्य झालं. आणि हो, आपण काय करत आहोत हे आपल्याला लक्षात तरी यायला हवं, परंतु नाही, तू अशी वाहवत गेलीस की तू काय करत आहेस हे तुलाही माहीत नाही, परंतु यासाठी खरंच खूप thank you, असं म्हणत आता सायली प्रियाचं कौतुक करते आणि तिथून निघून जाते. आता प्रियाच्या लक्षात येतं की आपण काय केलं आहे. प्रिया म्हणते, हे काय करून बसले मी? आता सायलीचं बोलणं लक्षात येताच प्रियाचा संताप होऊ लागतो. तर दुसरीकडे सायली ज्यावेळी रूममध्ये येते त्यावेळी अर्जुन म्हणतो, या तन्वीचं काय करावं काहीच कळत नाही, एवढा राग येतो. तर अर्जुन म्हणतो, तन्वी काय करेल काहीच सांगता येत नाही. खरं तर आपण तिच्या वागण्यावर तिच्या बोलण्यावर कंट्रोल नाही करू शकत, परंतु तिला आपण कशी प्रतिक्रिया द्यायचे हे तर आपल्याच हातात आहे ना, असं म्हणत आता सायली साड्या घडी करून कपाटात ठेवत असते. त्याचवेळी सायलीच्या हातून एक पिशवी खाली पडते. ती प्रीतीस बुटीकची असते, जिथून सायली आणि अर्जुनने स्कार्फ घेतलेला असतो. आता त्या स्कार्फचं बिल सायली अर्जुनला दाखवत म्हणते, हे त्या स्कार्फचं बिल आहे. आता अर्जुनच्या लक्षात येतं तर सायली म्हणते, हो, म्हणजेच प्रत्येक कस्टमर ज्यावेळी ब्युटीकमधून एखादी वस्तू खरेदी करतात त्यावेळी ओरिजिनल बिल हे जरी त्या कस्टमरला देत असले तरीसुद्धा त्याची कार्बन कॉपी तिथे असूच शकते. तर अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, म्हणजे साक्षी त्या ठिकाणी ज्यावेळी खरेदीला गेली त्याचं कार्बन कॉपी बिल त्यांच्याजवळ असूच शकतं आणि आता आपण जाऊही शकत नाही, कारण एकदा तर आपण पकडले गेलो आहोत, तर आता काहीतरी करून तिथे जावं लागेल ज्यावेळी ब्युटीक बंद असेल त्यावेळी. तर सायली आता त्या ब्युटीकचं कार्ड अर्जुनला दाखवते आणि म्हणते, 9 वाजता ब्युटीक बंद होतं. अर्जुन म्हणतो, मग ठीक आहे, आपण 9च्या नंतर जायचं आहे, असं म्हणत सायली आणि अर्जुन हातमिळवणी करत म्हणतात, ठरलं तर मग. तर दुसरीकडे सायली आता मधुभाऊंसाठी ब्लँकेट घेऊन जात असते. आता हे प्रियाने पाहिलेलं असतं. प्रिया म्हणते, सायली मधुभाऊंना भेटायला जात आहे म्हणजे केसबद्दल काहीतरी बोलत असेल का? आता भिंतीला कान लावून ऐकण्याची सवय प्रियाची काही अजूनही गेलेली नसते. आता प्रिया सायलीच्या मागोमाग मधुभाऊंच्या रूमपर्यंत पोहोचलेली असते. तर इकडे सायली मधुभाऊंना म्हणते, हे घ्या, हे जास्तीचं ब्लँकेट असलेलं बरं. तर मधुभाऊ म्हणतात, अगं कशासाठी आणि मार्च महिन्यात ब्लँकेट लागणार आहे का? सायली म्हणते, असू देत ना, इथे जवळच ठेवलं तर कधीतरी उपयोगी तरी येईल. तर मधुभाऊ म्हणतात, तू काही ऐकणार नाहीस, परंतु साऊबाळा तुझ्याजवळ वेळ आहे का? मला थोडं बोलायचं आहे. सायली म्हणते, हो ना मधुभाऊ, आपण बोलूयात. मला माहीत आहे तुम्हाला अश्विन भाऊजी आणि प्रियाच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे ना?
तर मधुभाऊ म्हणतात, हो ना, अगं तिने या घरात लग्न करून येणं किती विचित्र आहे ना. तर सायली म्हणते, हो मधुभाऊ, मलाही ते कळतंय, परंतु प्रिया काय करू शकते आपण काहीच समजू शकत नाही, कारण तिच्या डोक्यात काय चालू असतं याचा विचारही कोणी करू शकत नाही. तर आता मधुभाऊ म्हणू लागतात, प्रतिमा ते किती शांत आणि सुस्वभावी आहेत आणि रविराज किल्लेदार तेही खूप चांगले आहेत, मग ही अशी कशी असू शकते? तर सायली म्हणते, खरं तर प्रतिमा आत्यांचा सहवास तिला लाभलाच नाही आहे ना. तर मधुभाऊ म्हणतात, परंतु कसं असतं ना साऊबाळा, आईवडिलांचेच गुण मुलांमध्ये उतरत असतात, परंतु हिच्यामध्ये प्रतिमाताईंचा किंवा रविराज सरांचा कुठलाच गुण उतरला असेल मला तरी वाटत नाही आहे. तर सायली म्हणते, हो ना. तर आता मधुभाऊ म्हणतात, खरं तर रविराज सरांनी पुन्हा एकदा ही आपलीच मुलगी आहे का याची खात्री करून घ्यायलाच हवी. हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, का हे हा म्हातारा आता माझ्याच राशीला आला आहे का? ह्याला काही माझ्याशिवाय दिसतच नाही आहे का? हा पुन्हा एकदा सगळ्या काही घटना उकळून काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचवेळी प्रियाच्या हातात प्रियाच्या गळ्यातील लॉकेट लागतं. प्रिया म्हणते, लॉकेट? हे लॉकेट ज्यावेळी म्हातारा जेलमध्ये होता त्यावेळी गळ्यात घालून फिरायला काहीच वाटत नव्हतं, त्यावेळी अभिमानाने मिरवत होते, परंतु आता जर हे लॉकेट ह्या म्हाताऱ्याने पाहिलं तर मी तन्वी नाही हे पितळ माझं लगेच उघडं पडेल आणि हाताला धरून मला सर्वच जण घराबाहेर काढतील. आता प्रिया घाबरतच ते लॉकेट लपवून ठेवते. तर दुसरीकडे सायली म्हणते, जाऊन देत ना मधुभाऊ, अहो बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण आपण कितीही काही बोललो तरी प्रियाच्या वागण्यात काही बदल होणार आहे का? मधुभाऊ म्हणतात, ते तर खरं आहे गं. तर सायली म्हणते, मधुभाऊ अहो तुम्ही नका काळजी करू. मधुभाऊ म्हणतात, काळजी तर तुझी वाटते गं, कारण आत्तापर्यंत तिने खूप काही केलं आहे, मलाही या सगळ्यामध्ये तिने अडकवलं आहे, परंतु यापुढे तुला कोणत्या गोष्टीचा त्रास होऊ नये याचीच काळजी वाटत आहे. तर सायली म्हणते, नाही, मला काहीही होणार नाही, कारण आता लवकरच तुमची सुटकाही होणार आहे. मधुभाऊ म्हणतात, ते स्वप्न पाहायचं मी सोडून दिलंय गं. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, कारण आता आमच्या हाती पुरावा. त्याचवेळी आता प्रियाच्या हातातील मोबाईल खाली पडतो. तर त्याचवेळी बाहेर कोणीतरी आपलं बोलणं ऐकत आहे याची चाहूल सायलीला लागते, म्हणूनच सायली बाहेर येऊन पाहते तर कोणीच त्या ठिकाणी नसतं. आता सायली दरवाजा बंद करते तर मधुभाऊ म्हणतात, काय झालं साऊबाळा, बोलत असताना अशी अचानक का निघून गेलीस? सायली म्हणते, मधुभाऊ बाहेर कोणीतरी आलंय याची मला चाहूल लागली, म्हणूनच मी पाहायला गेले होते. खरं तर केसच्या विषयी घरात बोलायलाच नको, कारण ज्या घरात प्रिया आहे तिथे भिंतीलाही कान असणार. तर मधुभाऊ म्हणतात, सावध राहणं हे शहाणपणाचं लक्षण. असं म्हणत आता सायली तिथून निघून जाते. तर इकडे प्रिया म्हणते, सायली कुठल्या तरी पुराव्याबद्दल बोलत होती, परंतु त्याचवेळी या मोबाईलला खाली पडायला हवं होतं का? आता कसं कळणार कुठल्या पुराव्याबद्दल बोलत असेल? तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज आणि महिपत शिकरे ड्रिंक करत असतात. तर महिपत शिकरे म्हणतात, माझ्या पोरीला तिथे काही मिळत असेल की नाही? तर आता नागराज म्हणतो, महिपत अरे तू अजिबात काळजी करू नकोस, कॉन्स्टेबल शिवडे म्हणाला आहे ना की तो साक्षीला काहीही कमी पडू देणार नाही. तर त्यानंतर आता महिपत शिकरे आणि नागराज नक्की काय करायचं याबद्दल विचार करत असतात. महिपत शिकरे म्हणू लागतात, एकदा का त्या म्हाताऱ्याची सही झाली की 6 फुटी चाकू त्याच्या पोटात घुसून त्याला मी मारणार आहे. तर आता नागराज म्हणतो, हे काय महिपत, प्रत्येक वेळी एखाद्याच्या पोटात चाकू खुपसायचीच भाषा चालू असते. शांत डोक्याने करावं लागेल, कारण तू जर काही करत असताना त्या ॲडव्होकेट सुभेदाराने तुला पकडलं तर तो तुला या सगळ्यामध्ये अडकवेल. असं म्हणत आता महिपत शिकरेंना सावरत नागराज तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे महिपत शिकरेंकडे काम करत असणाऱ्या ताई यांना साफसफाई करत असताना एक कागद मिळतो, ज्या कागदावर लिहिलेलं असतं, मी मधुकर पाटील, माझ्यावर विलासच्या खुनाचा जो आरोप आहे तो खरा आहे. मीच विलासचा खून केला आहे, गोळी झाडून त्याचा जीव घेतला आहे आणि त्याचा साक्षी शिकरेने माझ्यामुळे जेलमध्ये गेली आहे आणि म्हणूनच माझं मन मला खातंय, म्हणून मी आत्महत्या करत आहे आणि खाली मधुकर पाटील अशी सही असते. आता तो कागद ती साहेबांकडे म्हणजेच महिपत शिकरेंकडे द्यावे असा विचार करत म्हणते की हा साहेबांचा खूप महत्त्वाचा कागद असू शकतो, काय लिहिलंय काहीच कळत नाही. असं म्हणत ती महिपत शिकरेंना आवाज देणार, परंतु तोपर्यंत महिपत शिकरे तिथून निघून गेलेले असतात. आता तो कागद त्या ताई एका फाईलमध्ये ठेवतात आणि तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पूर्णाची आणि कल्पनाताई जेवण करतात. तर इकडे प्रिया वाट पाहत असते आणि म्हणूनच कल्पनाताई म्हणतात, काय गं तन्वी, किती वेळ नवऱ्याची वाट पाहणार आहेस? तर पूर्णाजी म्हणतात, अगं तुझा नवरा सकाळी 9 ते संध्याकाळी 5 अशी नोकरी करत नाही आहे, तो हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करत आहे, त्यामुळे कधीही एमर्जन्सी येऊ शकते आणि आम्हाला आता या गोष्टीची सवय झाली आहे, तूही सवय करून घे. तर प्रिया नाटक करत म्हणते, पूर्णाजी अगं तो एवढी देशसेवा करतोय, कित्येक लोकांचे जीव वाचवतोय, मग आपण सुद्धा त्याची काळजी नको का करायला? तर कल्पनाताई म्हणतात, हो गं. तर त्यानंतर आता कल्पनाताई म्हणतात, तन्वी अगं तू खूप छान प्रकारे अश्विनची काळजी घेतेस आणि हो आता तुमचे खरं तर एकमेकांसाठी वेळ द्यायचे दिवस आहेत, तू बघ त्याची वाट. असं म्हणत आता कल्पनाताई आणि पूर्णाजी तिथून निघून जातात. तर आता पूर्णाजी म्हणतात, चल कल्पना आपण झोपण्यासाठी जाऊ, नवीन नवरीला पाहू देत तिच्या नवऱ्याची वाट. असं म्हणत तिथून दोघेही निघून जातात. तर इकडे सायलीला विचार पडलेला असतो की काय करावं. तर प्रिया नाटक करत म्हणते, काय करू काहीच कळत नाही आहे, कारण जर ह्या सुभेदारांच्या प्रॉपर्टीवर मला माझा अधिकार गाजवायचा असेल, ही प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घ्यायची असेल तर थोडे दिवस आदर्श सुनेची आणि आदर्श बायकोची नाटकं तर करावीच लागणार, परंतु किती बोरिंग आहे हे. तर दुसरीकडे सायली रूममध्ये येते. तर अर्जुन म्हणतो, चला आपल्याला निघावं लागेल. सायली म्हणते, मला नाही वाटत की आज जाता येईल. तर अर्जुन विचारतो का? तर सायली म्हणते, ती प्रिया तिथेच बसून आहे, मग तिच्यासमोर आपण जाऊही शकत नाही. अर्जुन म्हणतो, हो, तिच्यासमोर जर गेलो तर ती सगळ्यांच्या समोर आकांतांडव करेल की बघा कसे बाहेर गेलेत. तर सायली म्हणते, हो ना, आणि सर्वांना दाखवून देईल की आपण कसे बाहेर फिरत असतो, त्यापेक्षा नकोच, आपण आज कॅन्सलच करू का? तर अर्जुन म्हणतो, नाही, तिच्यासमोर जायचंही नाही आहे आणि कॅन्सलही करायचं नाही. तर सायली म्हणते, मग काय करायचं आहे? अर्जुन म्हणतो, आता जे करायचं आहे ते तुम्हालाच करावं लागेल. 2 मिनिटासाठी त्या प्रियाला रूममध्ये पाठवून द्या, म्हणजे त्या वेळेत आपण या घराबाहेर पडू शकतो. सायली म्हणते, ते कसं शक्य आहे? तर अर्जुन म्हणतो, कमॉन सायली, हे काय आहे? अहो आत्तापर्यंत तुम्ही अस्मिताईला भिडलात, अस्मिताई आणि तन्वीने मिळून तुम्हाला किती त्रास दिला आहे आणि या सगळ्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे. तुम्हालाच काहीतरी करावं लागेल, तुम्हाला दाखवून द्यावं लागेल की तुम्ही सायली अर्जुन सुभेदार आहात. सायली उठा, माझ्या 2.2 सायली, तुम्हाला जागच व्हावं लागेल. आता सायली म्हणते, हो मी हे करणार, आता बघा तुमची सायली काय करते. असं म्हणत आता प्रियाला बंदिस्त करण्यासाठी सायलीने पाऊल उचललेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन प्रीतीज ब्युटीकमध्ये गेलेले असतात. तर सायली आता रेजिस्टरमध्ये साक्षी शिकरे हे नाव शोधत असते. तर त्याचवेळी अर्जुनला कोणतरी येत असल्याची चाहूल लागते. अर्जुन म्हणतो, कोणीतरी येत आहे. त्याचवेळी सायली म्हणते, सापडलं. आता सायलीला साक्षी शिकरेचं नावही सापडलेलं असतं आणि त्याचवेळी दरवाजा उघडलं जातं. आता नक्की तिथे कोण आलं असेल की ज्यामुळे सायली आणि अर्जुनला धक्का बसला असेल? आता हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.